लहान मुलांना देण्यात येणाऱ्या शालेय पोषण आहारात शासनानं रसायनविरहित कोल्हापुरी गुळाचा समावेश करावा अशी मागणी संताजी घोरपडे यांनी केली आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना याबाबतचं निवेदन दिल्याची माहिती संताजी घोरपडे यांनी पत्रकार बैठकीद्वारे दिली. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजी घोरपडे यांनी करवीर तालुक्यातील गुऱ्हाळ मालकांच्या समस्यांबाबत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना निवेदन दिलं. याची माहिती करवीर तालुक्यातील कोपार्डे इथल्या व्हिजन हॉस्पिटलमध्ये पत्रकार बैठकीत घोरपडे यांनी दिली. Kolhapur जिल्ह्यात बाराशे गुऱ्हाळ घरं होती. आज त्यापैकी फक्त दोनशे पन्नास गुऱ्हाळ घरं शिल्लक आहेत. गुळाला बाजारपेठ आहे, पण दर नसल्यानं शेतकरी आणि गुऱ्हाळ मालक आर्थिक अडचणीत आलेत. त्यासाठी जर गुळाचा समावेश शालेय पोषण आहारात केला तर मुलांना आरोग्यासाठी पोषक आहार मिळेल आणि कुपोषणाचं प्रमाण कमी होईल असं सांगितलं. शालेय पोषण आहारामध्ये गुळाचा समावेश केला तर राज्यात बारा लाख टन गुळाची गरज लागेल. त्यातून शेतकऱ्यांना शासनाचा हमीभाव मिळेल असंही घोरपडे यांनी सांगितलं. तर लोह, मँगेनीज, कार्बोदके लहान वयात मुलांना दिल्यास राज्यातील कुपोषणाच्या प्रमाणात घट होईल असं डॉक्टर संतोष निंबाळकर यांनी सांगितलं. यावेळी गुऱ्हाळ चालक मानसिंग भोसले, अनिल पाटील, अमित पाटील, सागर देसाई, सचिन पाटील, युवराज पाटील उपस्थित होते.